वर्षभर टिकणारा हा गुळांबा तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि आवडलं तर रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. उन्हाळ्यामध्ये कच्च्या कैऱ्या येतात, मग वर्षभर टिकणारा आज आपण गुळांबा बघणार आहोत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण कच्च्या आंब्यांचा गुळांबा बघतोय. त्यासाठी मी इथं तीन आंबे घेतलेले आहेत. इथं पाव किलो मी गूळ घेतलेला आहे. मोहरी, जिरं लागणार आहे, दोन चमचे तेल, लाल तिखट, मीठ आणि हळद. तर चला आपण सगळ्यात अगोदर आंबे आपल्याला साल काढून घ्यायचे व्यवस्थित साफ करून. बघू शकता पुढचं आणि मागचं त्याचं काढून टाकले. आता साल काढून घेऊया. व्यवस्थित साल काढून आपल्याला तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. बघू शकता आपले इथं तिन्ही आंबे आपण साली काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याच्या फोडी करायच्या. व्यवस्थित आपण त्याला चिरून घेऊया आणि त्याच्यामध्ये आतमध्ये जी कोय किंवा जे त्याची बी असते आंब्याची ती आपल्याला काढून टाकायची. पूर्ण काढून टाकूया, बघूया. आता आपल्याला छोटे छोटे त्याला असे उभे पातळ असे काप करून घ्यायचे. बघू शकता त्याचे दोन फोडी करायच्या, मधोमध कापून आता पातळ स्लाइस करून घेऊया अशा पद्धतीने. आता मी अशा पद्धतीने सर्व आंबा कट करून घेते. बघू शकता इथं आपले सर्व आंबे आपण कट करून घेतलेले आहेत आणि असे त्याच्यामधले जे बिया किंवा कोय म्हणतो आपण ती काढून घेतलेली आहे. ती साईडला ठेवायची आणि फक्त आपल्याला हे आंब्याचेच असे काप करून घ्यायचे. आता आपण लागणारा गूळ अर्धा किलो आंब्याला मी इथं जवळजवळ पाव किलो गूळ घेतलाय. आता आपल्याला हा बारीक किसून किंवा तुम्ही चिरून घेऊ शकता. मऊ मऊ गूळ असेल तर चिरून घ्या आणि खूप कडक असेल तर मग किसून किंवा टेचून घ्या. बघू शकता इथं मी त्याला बारीक चिरून घेते व्यवस्थित. अख्खा आपल्याला पाव किलो गूळ लागेल अर्धा किलोला. आता इथं आपला पूर्ण गूळ किसून झालेला आहे, बघू शकता. आता हा आंब्याच्या फोडींवर मी ह्या टा काढून घेते व्यवस्थित. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची, तर चला आपण फोडणीची तयारी करूया. हे साईडला ठेवूया. एका कढईमध्ये ना आपल्याला दोन पळी तेल टाकून घ्यायचंय. बघू शकता इथं दोन पळी मी तेल टाकले. तेल आपलं छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये बघा तेल गरम झाले. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. एक चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला जिरं टाकायचंय.
बघू शकता इथं जिरं टाकलेले, तर जिरं पण छान तडतडले. आता आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची अर्धा चमचा. बघू शकता. आता आपण जे आंब्याच्या फोडी आणि गूळ किसून चिरून घेतलाय तो ह्याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघू शकता. आता आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे, छान परतून घ्यायचे. आता आपल्याला आहे ना हे व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा चटणी, लाल तिखट म्हणजे तुमच्या ठेवणीतलं जे असेल ते आपल्याला टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला जवळजवळ हे पूर्ण गूळ शिजून जात नाही आणि आटत नाही पाणी सुटून त्या गुळाचं, तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ पाच ते सहा मिनिटं ह्या प्रोसेसला लागतात. आता तोपर्यंत आपल्याला हे ह्या गुळामध्येच हा आंबा शिजवून घ्यायचा आहे, तेव्हा आपला गुळ आंबा तयार होणार. चांगला गूळ पूर्ण वितळसपर्यंत तो परतून घेऊया. बघा आता हा पूर्ण शिजेल आणि हे पाणी पूर्ण आटेल आणि घट्ट होईल, त्यावेळेस आपला गुळांबा तयार होणार. बघू शकता इथं थोडंसं अजून बाकी आहे आणि आंब्याच्या अशा फोडी शिजताना ना त्याला असं बबल येतात, असे फुग फुगल्या जातात त्या पाकामध्ये. आता इथं आपलं तयार झालेलं आहे पाक, पूर्ण पाणी आटत आले. बघा, बघू शकता हा वर्षभर टिकणारा आंबा आपला गुळांबा तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की ह्या मेमध्ये ट्राय करून बघा आणि जेवणाबरोबर तोंडी लावायला खूपच छान लागतो. तर तुम्ही नक्की करा आणि कमेंट्स लिहून मला नक्की सांगा की कसा झाला होता.